E for elephant. E for elephant. F for fish. J for joker. The H for horse. J J for ice cream. K for K for kite. नाही, K for kite. L for lion.
हम्म
M for
थोडं सारखं पलीकडं.
पिऊ सरक,
कृष्णा सगळ्यांचा अभ्यास घेत होता, मला वाटतंय तो ह्याचा अभ्यास घेत होता.
पिऊ तिकडे सरक, पिऊ तिकडे सरक.
थोडं सर पलीकडं बाळा. ओके, जय महाराष्ट्र मित्रांनो.
हा
आज मी आईस्क्रीम आणलेत. कृष्णाचा अभ्यास घ्यायचा, खूप दिवस झाला अभ्यास घेतला नव्हता, तर म्हणलं चला आज अभ्यास घ्यावं. पण कसं आहे मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे, कृष्णाचा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यासाठी आईस्क्रीम आणले. तुला खायचं आहे ना? म्हणजे आईस कार्यक्रम बी होणार आहे, लक्षात राहू द्या. आईस्क्रीम आणले होते पाच, ह्याच्यामधलं एक आईस्क्रीम आणलं वहिनींनी. वहिनी पण लहान पोरगी असल्यासारखं करतात. काय आता असू द्या, वहिनीचा पण एक दिवशी अभ्यास घेऊ. मम्मीचा अभ्यास घ्यायचा का? घेऊ आपण मम्मीचा पण अभ्यास. हा ठीक आहे.
हा
तर हे बघा मित्रांनो, हे आहेत आईस्क्रीम. काय काय आईस्क्रीम?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम म्हण. ए थांब, अभ्यास घ्यायचा तुला कुठलं लगेच पाहिजे.
ही
तर तिला काय शिकवत होता आता तू?
ही
काय दाखव, काय काय तिला दाखव परत, तिला सांग काय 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 ए फॉर ॲपल ती बोल.
काय?
हा
ए फॉर ॲपल म्हण ना, ए फॉर ॲपल.
काय आपल्या हातात घेतलं असंच. हा चला बघू तुमचा अभ्यास कुठपर्यंत आलाय. बघू इकडं बाहेर दाखव दाखव.
हे वाला बघा.
हे वाला बघायचं आहे का? चल म्हण ए बी सी डी सगळं अख्खं म्हण, सगळं ए बी सी डी बघून म्हण.
E
बरं तुला कसं येतं? A for apple, B for ball, C for cat, बोल चल. हां
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish,
हम्म हां yes हां हां हां
J for grapes, J for grapes, H for horse,
काय? हां हां I
I for ice cream,
हां आईस्क्रीम आणले बाळा तुला. जे
J for joker, K for kite,
हां के हां L
L for lion,
बरोबर आहे. M
M for noodles,
हां मोठ्याने बोल की. M for Monkey.
Monkey.
N for?
Noodles.
O.
O for orange.
P.
P for parrot. Parrot.
Q.
Q for queen.
R बो R for?
R for rabbit.
बरोबर. S.
S for sheep.
T.
T for uh,
T for सोपं आहे ना.
T for
बरं, you.
U for U for A.
बरं, V.
V for H.
W for watch.
W for watch.
X.
X X mm,
काय?
X
Y.
Y for zebra.
अरे झेडला झेब्रा, वायला कुठं झेब्रा करतो का? जाफराबादी म्हशी इथं इथं म्हशी माहिती का? जाफराबादी म्हशी माहिती का? माहितीत का? नाही ना माहिती. तो आता चुकलाय किती माहिती आहे का? एक दोन तीन चार पाच सहा पॉईंट चुकलाय. तुला आता सहा चापटी भेटताल नाही तर छडी भेटणार आहे. कुठे गेली छडी? हे भेटणार आहे. काय देऊ, चापट काही? काय खायचंय? हे खायचं का चापट खायचे? दोन दोन तुझ्याकडे ऑप्शन आहे, दोन्ही तुझ्याकडे ऑप्शन आहेत. एक एक बसणार आहे. काठी खायची का चापट खायची सांग लवकर. तीन मोजून सांग. एक, नाहीतर मग मी दोन्ही पण मारणार आहे तुला. दोन. चापट खायचा आहे का लाकडाने खायचा आहे? छडीने खायचा. छडी हातावर बसणार, चापट गालावर बसणार आहे. तुझ्याकडे तीन माणूस तर ऑप्शन आहे. तीन माणूस तर सांग, नाहीतर हातावर बी बसणार आणि गालावर बी बसणार, दोन्ही बसणार. लवकर पर्याय निवड. एक, दोन, तीन. तर हात पुढं कर, बघू गाल बी कर पुढं. आता चल वन टू थ्री फोर म्हण. म्हण कुठे वन टू कुठे आहे? लिहिले आहे की वन टू आहे का?
नाही.
बुक कुठे आहे ते वन टूचं बुक कुठे आहे?
नाही किती.
हा मी काढतो सर. बस नीट, तो नीट बस इथं मगाशी बसला तसं बस. पिऊला बसवते पलीकड, पिऊ पलीकड बसतो. हां कुठे आहे पुस्तक? थांब मी काढतो बाळा, थांब. हे काय मोटू पतलू?
हां, ड्रॉइंग ड्रॉइंग करायची.
ड्रॉइंग काढले कुठे? तू काढले का?
नाही.
कुठे
रंग द्यायचा.
दिला का रंग तू?
नाही.
मग मग कशाला आणलं हे? सोळा रुपये काय तुला का फुकट भेटतात का सोळा रुपये? किती रुपयाचे आहे?
किती रुपयाचं हे? सोळा रुपयाचं आहे का नाही? दे सोळा रुपये, चल. एक पण नाही ना रंगवली? हां, एक पण नाही ना?
शिकवायचंय म्हणते कृष्णा ते.
का शिकवलं नाही का? शिकवलं नाही का अजून? ठीक आहे, बघतो थांब तुला अजून. तुझं लय अभ्यास आहे अजून. कुठे वन टूची ती वही कुठे आहे? वन टू थ्री फोर घे. वन टू थ्रीची वही ते राहू दे. हं.
ह्याच्यात म्हणते
कशामध्ये?
इथं
पिहू
ठीक आहे
नाही दुसरी ठीक
मग हां ती तिला दे. हां
फाडती.
नाही फाडते, फाडू नका.
आहे. पण घे.
नाही फाडत ते. कुठे आहे?
ती नवीन नोटबुक
अरे मग हे कुठे आहे? वन टूची कुठे आहे?
आहे, स्क्वेअर नोटबुक आहे, ह्याच्यात आहे.
हं, घे ते.
कट करायचं.
नाही राहू दे. हां वन टू थ्री चल.
बघा एकदा.
असल्या की मित्रांनो यांचा चांगला अभ्यास घेतो आता. दोन दोन कसं आहे, वन टू थ्री म्हणत नाही. आता ह्याला ह्याचा अभ्यास घ्यायचा होता तर नुसतं खेळायला जातो या. अभ्यास नको, ॲक्टिंग नको, काहीच नको. आज ह्याची ॲक्टिंगच काढतो बाहेर सगळे. आम्हाला ॲक्टिंग करून दाखवतोय, भू करतोय, ह्याचा भू करतो आज. म्हण चल one two three four fast मोठ्याने.
पिहू म्हण का?
One one two three
पिऊ म्हण. One two three. पिऊ माग म्हण, कृष्णाच्या माग म्हण. वन
four.
पिऊ वन म्हण. One two.
One two
तोंडात नावच काढ की नुसतं ओट हलवती.
three
वन बा फाडू नको बाळा, हे दे ना इकडं.
two three four five.
कशाला त्याचं पटांगण करते. थांब, ती घे बावली, थांब मी आणतो. हां बघ हे काय म्हणते ऐक. वन हां बरोबर बोल की, मला मागं बोलायला लावू नको, बोल फास्ट.
One two one two three four five six seven eight nine ten.
हां हं पुढे.
One one eleven, one and two twelve, one and four fourteen, one and six sixty, one and eight eighty, um, one and eight, one and nine ninety,
twenty.
twenty, two,
हां पुढं हे
mm,
हे तू काढले, तू काढले का? हं असं काढले उलट, असं आडवं बी. One two three four.
दाखव कृष्णा बाई तर अशी.
इंग्लिशमध्ये काढले का मराठीत काढले?
इंग्लिशमध्येच काढलंय. कसं करायचं सांग तुझं आता. होय, कसं करायचं? चल डायरेक्ट न बघता म्हणून one two three four five six seven eight nine ten बोल मोठ्याने.
One, one, two,
हां हे नीट बस. हां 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 हम्म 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 हम्म
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पुढे
One, one, eleven,
बरोबर.
one and twelve,
हम्म
one and twelve, thirty.
ठीक आहे. तुझ्याकडं आजच्या दिवस तुला अभ्यासासाठी टाइम देतो. संध्याकाळी सगळा मला अभ्यास पाहिजे. काय आता हे one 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 two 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 असं करत बसू नको. खेळायला तिकडे तुला खेळायला चान्स आहे, तू खेळत नाही नीट चांगलं. तुला खेळ चांगलं म्हणलं तर ते वामाला मारत बसतो का? तू वामाला का मारलं? तो वामाला का मारलं? मम्मीला मागाशी उलट बोलला.
नीट बस बाबू.
हे नीट बस, नीट बस. मम्मीला का मागाशी उलट बोलला त्या दिवशी? उलट बोलतो काय मम्मीला तू? सॉरी बोल मम्मीला, कान पकडून म्हण.
Sorry, sorry.
इथं उठा बशा काढ, चल उठा बशा काढ इथं.
Yeah.
इथं खाली जा, खाली जा.
Come.
हा हसून हसून नाही, सॉरी म्हण मम्मीला बघून.
Sorry.
Sorry. हां काढ दहा.
Yeah.
नीट नीट खाली बस.
मोजायचं.
वन मन नीट मोज.
One, two, three,
हम्म हम्म
फोर
four, five, six, seven, eight, nine, ten.
हां हम्म थांबा ते म्हणते.
झाले की ते.
हां एकदा म्हण सॉरी परत.
Sorry.
I am sorry.
I am sorry.
बस माघारी. आता तुला मी नाही चापट मारत. पिऊ एक काम कर, इथं चापट मार ह्याला इथं मार, मोठ्याने मार.
पिवळे लागा.
नको नाही असं मार, थांबा मारू द्या, असं मार. बस लगेच मारायला तू लय अगं तुझा बी अभ्यास घेणार आहे. थांब जरा. आईस्क्रीम कोणतं खायचं? कुठलं खायचं? ही का ही?
Mali, Mali.
ही का तुला ही खायचं?
धर तुला तुला
ठीक.
तुला मार द्यायचा राहिला की अजून कसं करायचं? देऊ का नको मार? अभ्यास करणार का? मम्मीला उलट बोलणार का? हा हा, अजिबात त्रास द्यायचा ना मम्मीला.
नाही.
धर, ठीक आहे. हे काय येणार द्या, हे एक थांब देतो मी, राहू दे. तर मित्रांनो, आज झाला आपल्या कृष्णाचा थोडक्याचा अभ्यास झालाय. ह्याला कसं झालं, ह्याचा अभ्यास करत नाही ह्यो, ही नुसता फिरतो. ओमा पण अभ्यास करत नाही आणि ही पण अभ्यास करत नाही. आता काय करणार आहे माहिती आहे का, ह्याला संध्याकाळपर्यंत आता कॅमेरा कट झाल्यावर मी मारणार आहे ह्याला. आता तुमच्या पुढं नाही मारत. तुमचा कोणाचा अभ्यास होत नाही मला सांगा, मी तुमचा अभ्यास करून घ्यायला येतो. मला कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे? सांग त्यांना लाईक करा मला व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा, Thank you.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Jai Maharashtra, Jai Maharashtra.
Jai Maharashtra, Jai Maharashtra.